मम्मी, आंब्याची पेटी आणलीस काय?
हा, आंब्याची पेटी आणली या.
कितीला आणली?
अरे, त्यो मज बोंबलत होता, 500 रुपीज, 500 रुपीज. पण मी किती हुशार, मी त्याला एकदाच म्हणलं, या आंब्याची पेटी 1000 रुपयाला देतोस का? मग त्याने लगेच दिली.
मम्मी, 500 रुपीज म्हणजे 500 रुपये. ते 500 रुपये जास्त घेतले तुझ्याकडून. आहेत का नाही आंबे ते तरी बघ त्यामध्ये.
असते जड लागती पेटी. आहेत की काय? एकच आंबा आणि तो पण 1000 रुपयाचा आहे का आता? काय बाई, येड्यात काढलं माणसाने मला. दमधर आता इथंच गेला असं कुठं तरी तो, त्याला शोधते आणि असा आज ओढते धरून. मला येड्यात काढलं त्यांनी, एवढ्या हुशार बाईला.
मम्मी, भेटला का माणूस?
भेटला म्हणजे 2 तास फिरत होते, पाय ना पाय माझं गेलं, पण मी त्याला शोधूनच दाखवला. असा त्याला धुतला, उचलू उचलू आपटला मी, तेव्हा कुठं त्यांनी मला खरं सांगितलं.
दिले का आंबे?
नाही दिली आंबे. तो काय मला म्हणला, ह्यो आंबा आहे ना, ह्यो सोन्याचा आहे म्हणून एवढा महाग दिलाय त्यांनी मला.
कसा काय?
अरे, पिवळा नाही वे.
अगं मम्मी, आंबे पिवळेच असतात.
बापासारखंच आहे, आपलंच खरं करत. पिवळ्या.